नमस्कार, मी अभिलाषा आज patodiची भाजी बनवते. त्यासाठी चण्याच्या डाळीचं पीठ एक वाटी, त्यामध्ये तिखट, मीठ, लसण जिऱ्याची पेस्ट आणि तेल टाकून छान मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून बेसनाचा घट्टसा गोळा बनवून घेऊ. आणि हा गोळा बनल्यानंतर दहा मिनिट बाजूला काढून ठेवू. त्यानंतर मसाल्याची तयारी करू. मसाल्यासाठी सांबार, शेंगदाणे आणि कांदा भाजून घेतला आहे. लसण जिरं थोडं पाणी घालून हे वाटण छान वाटून घेतलं आहे. नंतर कढईमध्ये थोडं तेल आणि हे वाटण टाकून या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तिखट, थोडी हळद आणि धनेपूड हे छान मिक्स झालं आणि त्यानंतर त्यामध्ये उकळीचं पाणी टाकलं आहे. आपल्याला रस्सा जेवढा घट्ट लागेल त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आणि बेसनाची पोळी लाटून घ्यायची. ही पोळी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. छोटे छोटे काप करून घ्यायचे. आणि उकळी आलेल्या रश्श्यामध्ये टाकायचे. गरम मसाला. बघा, छान भाजी तयार.